सर्व लाडक्या बहिणींचं पुन्हा एकदा turningpoints या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षक तांत्रिक डायरी या पुस्तकावर आधारित व त्या व्यतिरिक्तही काही पॉईंट्स असलेला हा आपला संपूर्णतः मोफत असा तांत्रिक व्हिडिओ कोर्स सुरू आहे. एकशे वीस मार्कासाठी दोन पुस्तकं घेतल्यानंतर तुमचं बऱ्यापैकी एकशे वीस मार्क, बघा दोनशेपैकी एकशे वीस मार्क म्हणजे चेष्टा नाही, तर होऊन जाईल. आणि हा कोर्स, हे सगळे व्हिडिओ तुम्हाला या कोर्समध्ये मिळणार असून हा जो कोर्स आहे नव्याण्णव रुपयाचा, कदाचित आता ऑफरमध्ये जर नऊ एकोणपन्नास असेल तर ओके, नाहीतर मग नव्याण्णव रुपये मिनिमम प्राईस आहे. एवढे आहेत. turningpoints ॲपवरती आहे. एकोणनव्वद नव्याण्णव छप्पन तेरा तेरा हा माझा नंबर आहे. आणि अंगणवाडी भरती ही लोगो दिसल्यानंतर तुम्ही टेलिग्राम जॉईन करा. चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण जीवनसत्व बी थ्रीपासून पुढे व्हिटॅमिन्सची संदर्भात माहिती पाहणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण vitamin A, B, B one, B टूचं पाहिलेलं आहे, बरोबर, त्यांच्या अभावामुळे अधिक्यामुळे होणारे आजार वगैरे. ठीक आहे, आता बी थ्री पाहू. बी थ्रीला काय म्हटलं जातं तर नायसिन, निकोटनिक आम्ल असं म्हटलं जातं. शोध एकोणीसशे छत्तीस साली, दैनिक गरज सहा पॉईंट सहा milligram per one thousand kilo calories आहाराकरता असं असतं. नायसिनचा अभाव निर्माण होण्याचे प्रमुख कारण दारू सेवन, मद्यपान. स्टार करा, यावर खूप वेळेस प्रश्न आलेला आहे वेगवेगळ्या परीक्षेमध्ये. आजाराचे स्वरूप तीव्र होण्याचा तो एक घटक आहे, काय, दारू, बरोबर. त्यानंतर जीवनसत्व बी थ्रीचे जे काही स्रोत आहेत, प्राणी स्रोत मांस, मांस, मासे, मांस, अंडी, यकृत, वनस्पतीजन्य स्रोत शेंगदाणे, टोमॅटो, पालेभाज्या, डाळी, बटाटे, मशरूम, तृणधान्य, कडधान्य. त्यानंतर आहे नायसिन बी थ्रीचे म्हणजे व्हिटॅमिन बी थ्रीचे कार्य काय, रक्तातील कोलेस्ट्रॉलचे प्रमाण नियंत्रित करण्यात ठेवण्यासाठी, शरीराच्या वाढीसाठी, कर्बोदके, स्निग्ध पदार्थ, प्रथिनांच्या चयापचयासाठी, मज्जातंतू सुस्थितीत ठेवण्यासाठी अशा प्रकारचे कार्य आहेत. नियासिन बी थ्रीचे बी थ्रीमुळे होणारे आजार लक्षात घ्या. अभावामुळे होणारा आजार जो आहे तो आहे पेलाग्रा. आता पेलाग्राबद्दल बघा, मी फोटो देखील ठेवलेला आहे. त्यामध्ये आहारात इतर पदार्थ, इतर खाद्यपदार्थांचा समावेश न करता निव्वळ ज्वारी किंवा मका खाणाऱ्या लोकांमध्ये हा रोग आढळतो. बरं, आता आधिक्यामुळे होणारे आजार, तर जीवनसत्व बी थ्री हे जलविद्राव्य असल्यामुळे त्यांच्या आधिक्यामुळे कोणतेही आजार होत नाहीत. परंतु जर तुम्ही दोन मिलीग्रॅम दोन ग्रॅमपेक्षा अधिक प्रमाणात नायसिनचे रोजच सेवन करत असाल तर यकृत बिकाड मात्र होऊ शकतो. त्याचप्रमाणे डायरिया, मधुमेह, खाज सुटणे हे आजार होऊ शकतात. तुम्हाला मी सांगितलेलं आहे की व्हिटॅमिन बी अँड सी he water soluble आहेत, म्हणजे पाण्यात विरघळणे आहेत, but A D E and K हे सगळं फॅट सोल्युबल आहेत, बरोबर. याच्यामुळं काय होतं, यांचं अतिसेवन, एक्सेस सेवन केल्यामुळं आधिक्यामुळं आजार होतो, परंतु व्हिटॅमिन बी अँड सीचं एक्सेस सेवन केल्यामुळं आजार होत नसतात, हे आहे. परंतु बी थ्री असं आहे की तुम्ही जर रोजच घेत असेल ना दोन ग्रॅमपेक्षा अधिक, तर तुमचं यकृत बिघाड होऊ शकतो, डायरिया, मधुमेह, खाज सुटणे अशा प्रकारचे आजार होऊ शकतात. पुढे आहे पेलाग्राची प्रमुख लक्षणे पाहू. पेलाग्रावर खूप वेळेस प्रश्न आले, त्यामुळे लक्षात घ्या. थ्री डी लक्षात ठेवा, डर्मॅटायटिस, डायरिया, डिमेन्शिया. बरं, डर्मॅटायटिस म्हणजे त्वचा रोग होतो. डर्मॅटायटिस हा सममितीय असून बहुधा तो हात, अधपाय यांची मागील बाजू, चेहरा, मान यासारख्या सूर्यप्रकाशास सामोरे झालेल्या त्वचेच्या भागात होतो. आता बघा, आणि हा व्हिडिओ तुम्हाला वर दिलेला आहे की कशा प्रकारे डर्मॅटायटिस होतो. म्हणजे बघा, हे अशा प्रकारचे आजार होतात, बरोबर. पुढे पाहूया डायरिया. डायरिया काय? अतिसार व हगवण हे तुम्हाला माहीत आहे. डिमेन्शिया, मानसिक बदल, चिडखोरपणा, डिप्रेशन, मानसिक तणाव अशा प्रकारचे पेलाग्राचे प्रमुख लक्षणे आहेत. आता vitamin B one, B two, B three पाहिलेला आहे. बी फोर नाही आहे, बी फाईव्ह आहे, बरोबर. बी फाईव्हचे पाहू, रासायनिक पॅन्टोथेनिक आम्ल, पॅन्टोथेनिक ॲसिड, रासायनिक सूत्र C nine S seventeen N zero five, दैनंदिन गरज पाच मिलीग्रॅम, शोध एकोणीसशे तेहतीस साली, संशोधक आर जे विल्यम्स. पॅन्टोथेनिक कोणत्या भाषेतील नाव आहे? तर ग्रीक, अर्थ आहे एव्हरीवेअर, प्रत्येक ठिकाणी. पॅन्टोथेनिक आम्ल बी फाईव्ह आम्लाची कार्य काय आहेत ते पहा. सहविकार, शरीरातील विकारांचे अर्थात एन्झाईमचे कार्य सुरळीत होण्यासाठी आवश्यक असलेल्या कोएन्झाईमच्या निर्मितीसाठी अतिशय आवश्यक आहेत. चयापचय क्रियेत कर्बोदके, स्निग्ध पदार्थ, प्रोटीनमधून चयापचय क्रियेदरम्यान ऊर्जामुक्त करण्याच्या प्रक्रियेत मदत करते. जीवनसत्व बी फाईव्ह पॅन्टोथेनिक ॲसिडचे स्रोत बघा, मांस, हृदय, यीस्ट, दूध, अंडी इत्यादी. जीवनसत्व बी फाईव्हमुळे होणारे आजार, अभावामुळे काय होतं? त्वचा दाह व पॅरेस्थेसिया असेही म्हणतात त्याला. आधिक्यामुळे होणारे आजार, हे जलविद्राव्य आहे असल्यामुळे सहसा आधिक्यामुळे रोग होत नाहीत, परंतु क्वचित वेळेस जास्त सेवन केल्यास अतिसार, मळमळ, हृदयात आग होणे अशा प्रकारे लक्षणे आढळतात. तुम्ही एक्सेस खात असाल तर असा होऊ शकतो, पण जनरली होतच नाही. आता व्हिटॅमिन बी सिक्सबद्दल पाहूया. रासायनिक पायरी रासायनिक नाव जे आहे पायरीडॉक्सिन आहे. यावर ही रासायनिक नाव लक्षात ठेवायचं तुम्हाला, भरपूर वेळेस आलेलं आहे. दैनिक गरज दोन मिलीग्रॅम प्रति दिवस, गरोदरपणात अडीच मिलीग्रॅम प्रति दिवस. मुख्य स्रोत आहेत मांस, अंडी, बलक, अंडीमधले जे बलक असते ते, तृणधान्य, डाळी, पालेभाज्या, मासे. शोध एकोणीसशे चौतीस साली. हे मी सर्व विकिपीडियाचा आधार घेऊन लिहिलेला आहे, कदाचित ही मागे पुढे होऊ शकते, पण ठीक आहे, त्यावर प्रश्न कधी आलेला नाही. जीवनसत्व बी सिक्सचे कार्य पहा. रक्त तयार होण्याच्या प्रक्रियेसाठी आवश्यक कर्बोदके, स्निग्ध पदार्थ आणि प्रथिनांच्या चयापचय क्रियेत मदत करणे. शरीरातील अमिनो आम्लांचे चयापचय नियंत्रित करण्यासाठी आवश्यक आहे. बी सिक्समुळे होणारे आजार, जर समजा तुम्ही रोजच बी सिक्स प्रमाणात जास्त घेत असाल, अधिक प्रमाणात, तर चेतना क्षमतेवर अर्थात संवेदनक्षमतेवर होतो, पण जनरली अधिक्य होत नाही, पण दिलेला आहे. आपण वाचण्यामध्ये ही पॉईंट आपण स्टारमध्ये घेतलेला आहे. अभावामुळे होणारे आजार खूप महत्त्वाचा आहे. रक्तक्षय, अनेमिया, रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी होते, यावर खूप वेळेस प्रश्न आलेला आहे. ओके, त्वचारोग, शरीराचे वजन कमी होते, ओठांना भेगा पडणे, तोंडाची दाह होते, मुल लहान मुलांना झटके येणे अशा प्रकारचे आजार होतात. बी सेवनमध्ये बघा रासायनिक काय नाव काय त्याचं, परत एकदा बायोटीन स्टार करा. बायोटीन हा ग्रीक भाषेतील आलेला शब्द आहे. रासायनिक सूत्र C ten A sixteen H nine N two O three S अशा प्रकारचं त्याचं नाव आहे. मुख्य स्रोत मांस, अंडी, दूध, फळे, शेंगदाणे. याला जीवनसत्व एच असेही म्हटलं जातं. एच म्हणजे हेअर, कारण केसांच्या संरक्षणासाठी हे जीवनसत्व अतिशय उपयुक्त आहे. जीवनसत्व बी सेवन, व्हिटॅमिन बी सेवनचं कार्य काय? त्वचा व केसांच्या संरक्षणासाठी उपयुक्त, कार्बोहायड्रेटच्या चयापचय क्रियेत अतिशय उपयुक्त. त्यानंतर जीवनसत्व बी नाईन पाहूया. आता बी नाईन आणि बी ट्वेल्ववर राहिलेलं आहे. अभावामुळे होणारे आजार केस गळणे, अंगदुखवे, पॅरालिसिस, लकवा, त्यानंतर लहान आतड्यात दाह, एंटेरोरायटिस, कंजक्टिव्हिटीस, डोळ्यांच्या बुबुळाच्या पुढील भागाला होणारा दाह, अधिक्यामुळे होणारे आजार. हे जीवनसत्व पाण्यात विरघळणारे असल्यामुळे त्यांच्या अधिक्यामुळे सहसा रोग होत नाही. व्हिटॅमिन बी नाईन बघा, रासायनिक नाव लक्षात ठेवा, फॉलेट, फॉलिक ॲसिड. रासायनिक सूत्र C nineteen H nineteen N seven O six. Folic शब्द हा लॅटिन भाषेतून आलेला आहे. फॉलिकचा अर्थ आहे लीफ म्हणजे पान. दैनंदिन गरज बघा, प्रौढ दोनशे मायक्रोग्रॅम, गर्भवती पाचशे मायक्रोग्रॅम, शिशु सहा ते बारा वयोगटातील महिने असतील तर पंचवीस मायक्रोग्रॅम, एक ते तीन वर्ष वयाचा मुलगा असेल तर ऐंशी मायक्रोग्रॅम, चार ते सहा वर्षे जे वयोगट असेल त्याच्यासाठी चार ते सहा वयोगटासाठी वर्षे मुलं असेल तर शंभर मायक्रोग्रॅम, किशोरी असेल तर एकशे सत्तर मायक्रोग्रॅम. आरोग्य विभाग रक्तक्षय नियंत्रण कार्यक्रमामधून फॉलिक ॲसिडच्या देखील गोळ्या वाटप करते. हा प्रश्न यापूर्वी आलेला आहे. ओके, जीवनसत्व बी नाईनचे कार्य पहा. लाल रक्तपेशीच्या परिपक्वतेसाठी आवश्यक आहे. हिमोग्लोबिनचे कार्य नियंत्रित करण्यासाठी, न्यूक्लिक आम्लांचे nucleic acid D N A R N एच्या संश्लेषणासाठी अतिशय फायदे फायदेशीर आहे, गरजेचं आहे. बी सेवनचे स्रोत प्राणी स्रोत यकृत, मांस, दूध, अंडी, ईस्ट यांच्यासाठी फंगस, वनस्पतीजन्य स्रोत फळे, तृणधान्य, पालेभाज्या, हिरव्या पालेभाज्या, चॉकलेट, शेंगदाणा, पपई, किवी या इथून तुम्हाला हे मिळेल. बी नाईनमुळे होणारे आजार अधिक्यामुळे आजार होत नाहीत. अभावामुळे बघा ॲनिमिया, हिमोग्लोबिनच्या कार्यात अडथळा निर्माण होतो. मेगॅलोब्लास्टिक मॅक्रोसायटिक ॲनिमिया, महालोहित पेशीजनक पांडुरोग, तांबड्या लाल रक्तपेशींच्या आकारात वाढ होते, हा बी नाईनच्या अभावामुळे होतो. बी नाईनची तीव्र कमतरता असल्यास वंध्यत्व येते, म्हणजे लेकरू होत नाही. बरं, आता बी ट्वेल्व शेवटचा बी कॉम्प्लेक्स जे आहेत, बी कॉम्प्लेक्समध्ये एट विटॅमिन्स आहेत. तुम्हाला सांगितलं one two three five six, okay, त्यानंतर सेवन नाईन नाईन ट्वेल्व. ओके, लक्षात घ्या. त्यामध्ये भाऊ बी ट्वेल्व रासायनिक सायनोकोबॅलामिन, हायड्रॉक्स हायड्रॉक्झिकोबॅलामिन, मिथिलकोबॅलामिन, जास्त तर सायनोकोबॅलामिनवरच विचारलेलं आहे. दैनंदिन गरज प्रौढ एक मायक्रोग्रॅम, गर्भवती एक पॉईंट दोन मायक्रोग्रॅम, स्तनदा एक पॉईंट पाच मायक्रोग्रॅम, इतर सर्व झिरो पॉईंट टू ते एक मायक्रोग्रॅमच्या दरम्यान. या जीवनसत्वात प्रामुख्याने कोबाल्ट असते. काय असते? कोबाल्ट.
ला जीवनसत्वाची बी ट्वेल्वची जी कार्य आहेत ते पहा. लाल रक्तपेशींच्या परिपक्वतेसाठी आवश्यक आहे, मज्जासंस्थेच्या कार्यासाठी आवश्यक आहे, नायट्रोजनच्या चयापचयासाठी अतिशय आवश्यक आहे. बी ट्वेल्वच्या अभावी होणारे आजार प्रामुख्याने शाकाहारी व्यक्तीमध्ये बी ट्वेल्वचे कमतरता होते, एवढं एक लक्षात घ्या. मॅक्रोसायटिक मेगालोब्लास्टिक ॲनिमिया, ज्यावेळेस जीवनसत्व बी ट्वेल्व अर्थात सायनोकोबॅलामिनची कमतरता असते त्यावेळेस तांबड्या लाल रक्तपेशींचे परिपक्वन पूर्ण होत नाही, त्यामुळे तांबड्या लाल रक्तपेशींचा जो आकार आहे हा सर्वसामान्य आकारापेक्षा मोठा होतो व रक्ताची कमतरता निर्माण होते. आता जीवनसत्व बी ट्वेल्वचे जे स्रोत आहेत ते बघा, मांस, मासे, अंडी, दूध, यकृत हे प्राणीजन्य स्रोत आहेत. वनस्पतीजन्य बी ट्वेल्व हे वनस्पतीजन्य याच्यामध्ये आढळत नाहीत, म्हणून शाकाहारी जे व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी हा काही वेळेस बऱ्यापैकी यामुळे थोडंसं चक्कर वगैरे येत असतात, वंध्यत्व येण्याची देखील शक्यता आहे. ओके, आता आपला हा व्हिडिओ संप जवळपास दहा मिनिटाचा झालेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये Vitamin C, D, E आणि के बद्दल पाहूया. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तो नव्याण्णव रुपयाचा कोर्स नक्की जॉईन करा. Thank you for watching this video.